तुमचे केस जर खूप जास्त गळत असतील, खूप जास्त hair fall होत असेल आणि जिथे hair fall झाला आहे तिथे पुन्हा जर केस येत नसतील तर खूप टेन्शनचं काम असतं. साधारण एक वर्षापूर्वी मला देखील हा प्रॉब्लेम झाला होता. माझे काही हेल्थ इश्यू चालू होते आणि खूप औषधं मेडिसिन चालू होती, स्ट्रेस होतं आणि त्यावेळी माझा hair fall थांबतच नव्हता आणि खूप जास्त आत्ता माझे केस आहे त्याच्या निम्मे केस माझे झाले होते आणि त्यावेळी मी हे जे ऑइल आहे ते यूज केलं आणि सरप्राईजली मला दोन ते तीन यूजमध्येच माझा hair fall थांबला आणि जिथे मला hair fall झाला होता तिथे नवीन केस यायला या ऑइलनी मला मदत केली. सो हेच ऑइल मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, मी कांचन Magical Sakhiमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता केस गळण्याची जी कारणं आहेत ती खूप सारी आहेत. जर तुमच्या खाण्यापिण्याच्या सवयी योग्य नसतील, चुकीच्या असतील, तुम्ही तेलकट, गोड पदार्थ, मैद्याचे पदार्थ जास्त खात असाल तर अशा वेळी तुमच्या शरीरात पोषण तत्वांची कमतरता होते आणि अशा वेळी तुमचे केस खूप जास्त प्रमाणात गळतात. त्यासोबत जर तुम्ही खूप दीर्घकाळासाठी आजारी असाल तर अशा वेळी खूप जास्त औषधं खाल्ल्यामुळे, अशक्तपणामुळे तुमचे केस जे आहेत ते गळतात. त्याचसोबत काहींना P C O D, thyroid हे असे आजार असतात आणि या आजारांमध्ये देखील खूप जास्त प्रमाणात केस जे आहेत ते आपले गळतात. त्यासोबत जर तुमच्या केसांमध्ये कुठलं इन्फेक्शन झालं असेल, कोंडा खूप जास्त प्रमाणात झालेला असेल, अशा वेळी देखील तुमचे केस जे आहेत ते खूप जास्त गळतात. त्यामुळेच केसातील कोंड्यावर योग्य वेळी लक्ष देणं गरजेचं आहे. आता यासोबतच जर तुम्ही जास्त खूप चिंता करत असाल, अतिविचार करत असाल तर या स्ट्रेसमुळे तुमचे केस गळू शकतात. त्याचसोबत पुरेशी विश-, विश्रांती किंवा झोप न घेणे या कारणामुळे देखील तुमचे केस जे आहेत ते गळतात. आता यातील नेमकं कोणतं कारण तुमचं केस गळतीचं आहे हे तुम्ही शोधून काढायचं आहे, त्या कारणावर तुम्हाला काम करायचं आहे आणि त्याचसोबत हे hair oil तुम्हाला वापरायचं आहे आणि मग बघा तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट, अगदी खात्रीशीर असा रिझल्ट मिळणार आहे. आता आपण हे hair oil कसं बनवायचं ते पाहूयात. या hair ऑइलसाठी आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे नारळाचं तेल. या नारळाच्या तेलमध्ये आपण आणखीन दोन गोष्टी टाकणार आहोत. नारळाचं तेल जे आहे ते आपलं बेस आहे. आता इथे मी दोन चमचे नारळाचं तेल वापरत आहे. तुम्ही तुमच्या लेंथनुसार किंवा जितकं तुम्हाला तेल हवं आहे तेवढं घेऊ शकता. आता यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत ते म्हणजे एरंडेल तेल. एरंडेल तेल जे आहे ते तुमचे केस जे आहेत ते गळणं थांबवतं आणि नवीन केस यायला मदत करतं.
यामध्ये असणाऱ्या फॅटी ॲसिडमुळे तुमचे पातळ झालेले जे केस आहेत त्यांना पुन्हा जाड करण्याचं काम हे ऑइल करत असतं. त्याचसोबत तुमच्या कोरड्या ड्राय केसांना मऊ आणि चमकदार करण्याचं काम देखील हे ऑइल करतं. त्यामुळेच आपण यामध्ये एक चमचा ऑइल वापरणार आहोत. आता यानंतर शेवटची आणि तिसरी गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे आहे कांद्याचा रस. आता कांदा म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की अरे बापरे, आता कांद्याचा रस केसांना लावणं म्हणजे खूपच कठीण काम आहे. तर नाही, दोन मिनिटात हा रस जो आहे तो आपल्याला काढता येतो घरच्या घरी. तुम्हाला माहितीच आहे की मार्केटमध्ये सध्या कांद्याचे जे काही शॅम्पू किंवा ऑइल मिळतात ते खूप महाग असतात आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला तितकासा मिळत नाही, कारण माहीत नाही आपल्याला की त्याच्यामध्ये नक्की काय काय वापरलं आहे. बरेचदा केमिकल देखील वापरलेलं असतं. त्यामुळे तुम्ही घरी जर हा रस तयार केला तर खूप जास्त नाही, दोन तीन मिनिटात तयार होतो. आता या रसासाठी कांद्याच्या पातीचा कांदा जास्त असरदार असतो असं मी ऐकलं होतं, म्हणून माझ्याकडे आज अवेलेबल होता तर मी यूज केला कांद्याच्या पातीचा कांदा. पण खरं सांगायचं तर यूज केल्यानंतर मला फारसा काही त्याच्यामध्ये फरक नाही जाणवला, उलट नॉर्मल कांदा जो आहे त्याचा असर मला जास्त वाटला. सो या व्हिडिओमध्ये मी कांद्याच्या पातीचा कांदा वापरत आहे, पण तुम्ही नॉर्मलच कांदा वापरा, कारण खरं सांगायचं तर मला हा फारसा काही आवडला नाही. सो तुम्ही रेग्युलर फक्त रेड कलरचा जो कांदा आहे तो वापरू शकता. कांद्याच्या रसामध्ये अँटीफंगल प्रॉपर्टीज असतात, ज्यामुळे तुमच्या केसातील कोंडा किंवा इन्फेक्शन जे आहे ते पूर्णपणे निघून जातं. त्याचसोबत कांद्याच्या रसामध्ये सल्फर असतं, जे तुमच्या केसांच्या मुळांना पोषण देण्याचं काम करतं. त्याचसोबत केसांच्या मुळांना सक्षम, स्ट्रॉंग करण्याचं काम करतं आणि जिथे हेअरफॉल झाला आहे तिथे नवीन केस यायला मदत करतं. अशा प्रकारे हेअरफॉल जर तुम्हाला होत असेल, केस गळती होत असेल तर कांद्याचा रस खूप महत्त्वाचा आहे. आता जे आपण ऑइल घेतलं होतं दोन्ही, नारळाचं आणि एरंडेलचं, तर त्याच्यामध्ये आता आपण दोन चमचे कांद्याचा रस टाकणार आहोत. आणि आता हे आपल्याला मिश्रण जे आहे ते एकत्र करण्यासाठी थोडं गरम कोमट करण्याची गरज असते, कारण त्याशिवाय ते मिक्स होणं शक्य नाहीये. सो इथे मी गॅसवर, बारीक गॅसवर अगदी व्यवस्थित ते कोमट करून घेत आहे. तुम्ही गरम पाण्यात देखील ठेवू शकता, फक्त आपल्याला ते व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे अशा पद्धतीने कोमट करायचं आहे. तर त्यानंतर एका कापसाच्या मदतीने तुम्ही पूर्ण तुमच्या केसांच्या मुळांना लावून घ्यायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने सगळीकडे मसाज करायची आहे. दहा ते पंधरा मिनिटं मसाज तुम्हाला करायची आहे. यामुळे तुमच्या केसांचं ब्लड सर्क्युलेशन वाढतं आणि जो काही स्ट्रेस आहे तो पण निघून जातो. आता हे hair oil जे आहे ते आठवड्यातून दोनदा तुम्हाला वापरायचं आहे. अर्धा तास लावून ठेवायचा आहे आणि त्यानंतर शॅम्पू करायचा आहे. अर्धा तासापेक्षा जास्त वेळ ठेवायचं नाहीये, कारण कांद्यामध्ये सल्फर असतं ज्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ट्राय करा. आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि नेहमी आनंदी राहा.